स्वागत आहे तुमचं Sunandas Malvani Kitchenमध्ये. चला तर मग आज आई काय बनवते ते पाहूया.
आज आपण अळूची पातळ भाजी बनवूया. अळूचं फतफद पण म्हणतात त्याला. त्याच्यासाठी मी हे अळू घेतलं. हे बघा, धुवून स्वच्छ असं पंख्याखाली ठेवून सुकवून घेतलं आहे. पाणी असलं ना त्याला साफ करताना तर हाताला खाज येते, म्हणून असं स्वच्छ सुकं पुसून घ्यायचं आहे. बघा असं घेतलं आहे मी. हे भाजीचं अळू वेगळं असतं, हे बघा असं, आणि वडीचं अळू वेगळं असतं. आता हे असं ब्राऊन देठवाला बघून घ्यायचं असं. आणि दुसरं असं गावी एक अळू असतं रानभाजी म्हणून, तर त्याला तेरा म्हणतात. ते हे तेऱ्याचे देठ असे हिरवे असतात आणि अशी पानं असतात. हे बघा त्याची, ह्याचं पण आमटी करतात गावी, ह्याला तेरा बोलतात गावी. हे मी अळू घेतलाय. आता हे साफ करायचं कसं दाखवते. हे आता हे असं अळू घेतलंय, ह्याचा देठ असा ब्राऊन बघून घ्यायचा आहे. हा बघा असा ब्राऊन पाहिजे. आता इथून असं हे असे लांबच्या लांब असे दोर काढून घ्यायचे त्याचे. हे बघा असं देठाकडून असे, हे बघा असे हे देठ तोडून असे सरळ हे दोर येतात, असं करायचं. हा दोर काढून टाकायचा असा. आणि मोठी पानं असली ना तर अशी फाडून घ्यायची अशी, म्हणजे कापताना बरी पडतात. हे बघा अशी. अजून एक दाखवते. हे बघा असं घ्यायचं पान, असं त्याचा दोर काढून घ्यायचा देठाकडून. हे देठ पण घ्यायचे आहेत, असा पूर्ण दोर काढून घ्यायचा. हा देठ असा मोडून घ्यायचा, हा दोर काढून टाकायचा आहे आणि पान असं फाटून घ्यायचं आहे. तर अळवाला खाज असते कधी कधी, एवढी जास्त खाज नसते पण थोडीशी असते. असं जर तुम्ही नवीन करत असाल, नवीन शिकत असाल ना, तर हाताला खाज येऊ शकते. तर एकतर खोबरेल तेल लावायचं किंवा चिरताना असं खाज आली ना तर कोकम लावायचं, नाहीतर गरम पाण्यात धुवायचे हात, मग पटकन खाज जाते गरम पाण्यात बुडवले की. असं मी साफ करून घेते सगळं अळू.
आता त्याच्यासाठी मी ही अळवाची पानं घेतली आहेत. आपल्याला जेवढी, मी 5-6 जणांसाठी घेतली आहे, आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी घ्यायची. एक मक्याचं कणीस घेतलं आहे, अर्धी वाटी शेंगदाणे भिजत घालून घेतले आहे, अर्धी वाटी चणे भिजत घालून घेतले आहे. आता इथे तुम्ही नुसते शेंगदाणे किंवा नुसते चणे, नुसते काळे वाटाणे भिजवलेले किंवा वाल घालतात काही ठिकाणी, असं कुठचंही कडधान्य घालून तुम्ही बनवू शकता. मीठ घेतलं आहे चवीनुसार, 4-5 कोकम घेतले आहे. कोकम घालायची म्हणजे अळूला खाज असते ना, ते आंबट घातल्यावर निघून जाते, म्हणून कोकम तरी घालायची, नाहीतर चिंचेचा कोळ घालायचा. चिंचेचा कोळ घातला तर थोडं गूळ घालायचं त्याच्याबरोबर. फोडणीसाठी तेल घेतलं आहे, मालवणी मसाला घेतला आहे 2 टेबलस्पून, हे वाटण घेतलं आहे आमचं मालवणी वाटण, कोथिंबीर घेतली आहे, 10-15 लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत, लसणीच्या पाकळ्या 2-4 जास्त घालायच्या, हिंग घेतला आहे अर्धा चमचा, मेथी घेतली आहे पाव चमचा. आता हे अळू मी साफ करून असं कापून घेतलं आहे, बघा असं बारीक एकदम कापून घ्यायचं. मी विळीवर कापून घेतलं आहे. हे मक्याच्या कणसाचे असे तुकडे करून घेतले आहे. तुम्ही दाणे काढून घातले ना तरी चालतील. आता हे अळू, मक्याचे कणस, शेंगदाणे आणि चणे मी कुकरला उकडवून घेणार आहे. हे चणे घेतले आहेत, शेंगदाणे घेतले आहेत, स्वच्छ धुवून घेतले आहेत. आणि अळू कापल्यानंतर धुवायचं नाही, मग हाताला खाज येणार, कापायच्या अगोदर धुवून घ्यायचं. हे असं एकत्र घालून याच्यात आता 1-1.5 पेला पाणी घालणार, जास्त पाणी घालायचं नाही कारण अळूला पाणी सुटणार. 1.5 पेला पाणी घातलंय मी आणि कुकरला लावून 5-6 शिट्या करून घेणार आहे. हे अळू आता मी 6-7 शिट्या काढून शिजवून घेतलं आहे चांगले. हे बघा शेंगदाणे पण असे शिजले, चणे पण शिजले. 1-2 शिट्या जास्तच काढायच्या, मग शेंगदाणे चांगले शिजतात, कचकचीत राहत नाही. आणि समजा जर तुम्हाला, मी आता वाटण घालून करणार आहे, भाजलेलं वाटण घालणार आहे, त्याच्याऐवजी तुम्ही ओलं खोबरं किसून पण घालू शकता. आणि अगदी खोबरं घालायचंच नसेल तर फतफत असं बेसन घालून पण करतात, हिरव्या मिरचीचं बेसन घालून पण करतात. आणि तुम्हाला जर खोबरं घालायचं नसेल तर मूठभर चण्याची डाळ घालायची उकडवताना, म्हणजे एकदम एकजीव होतं अळू.
आता आपण बनवायला घेऊया. 3 टेबलस्पून तेल गरम करून घेतलं आहे, लसूण ठेचून घेतलं आहे. ह्याच्यावर असं थोडंसं मी पाणी घालणार आहे, हे बघा, मग चांगली फोडणी चांगली बसते. आता ही लसूण घालते आणि झाकून ठेवते. आता हे मेथीदाणे घेतले आहेत ना ते घालते फोडणीवर. अशी लसूण चांगली भाजायला पाहिजे, हे बघा. हिंग घालते, मालवणी मसाला घेतलाय तो घालते. आपल्याला तिखट जसं पाहिजे तसं घालायचं. थोडंसं पाणी घालते त्याच्यावर जळू नये म्हणून. आणि हे उकडवून घेतलं ना अळू ते घालते. आता ह्याच्यात आपल्याला जेवढं पाहिजे ना तेवढं थोडं मी हे कोमट पाणी घेतलं आहे ते पाणी घालायचं. एक पेला मी घालते आणि झाकण ठेवून चांगलं 5 मिनटं शिजवून घेते परत. आता 5 मिनटं झालेली आहे. आता बघूया. आता हे वाटण घेतलं आहे ना मी ते घालते. चवीनुसार मीठ घालूया. आणि कोकम घेतले आहे ना ते कोकम घालते मी. एकदम खूप आंबट पण करायचं नाही, अंदाज घेऊन घालायचं. 4 कोकम घालते मी, 4 किंवा 5 घालायची, मध्यम आकाराची 5 घालते.
आपल्याला जर असं सुकं करायचं असेल ना, सुकी भाजी एवढी, तर ह्याच्यात पाणी नाही घालायचं. हेच 5 मिनटं असं मुरवून घ्यायचं. हे बघा, भाकरीबरोबर चपातीबरोबर खायची असेल आणि अशी सुकी बनवायची असेल तर मी ह्याच्यात अजून थोडं पाणी घालते आणि झाकण ठेवून 5 ते 7 मिनटं शिजवून घेते. आता 5 ते 7 मिनटं झालेली आहे. चांगलं मी खोबरं शिजवून घेतलं आहे. आता बघूया. हे बघा, हे आता अळूचं फतफतं तयार झालं. आपल्याला जसं घट्ट पाहिजे तर घट्ट, पातळ पाहिजे तर पातळ बनवू शकता. थोडंसं पाणी जास्त घालायचं म्हणजे पातळ होईल. हे बघा, पण कसं व्यवस्थित पाणी पाणी नाही झालं, व्यवस्थित. हे बघा, आता थोडीशी कोथिंबीर घालते वरून आणि गॅस बंद करते. ही अळूची पातळ भाजी किंवा अळूचं फतफतं तयार आहे. असं माझ्या पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.